खडकवासला धरणामधून पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. खडकवासला धरणामध्ये एक दिवसामध्ये दीड टीएमसी पाणीसाठा वाढलाय. खडकवासला धरण साखळीमध्ये नऊ पूर्णांक आठ टीएमसी पाणीसाठा आहे. खडकवासला धरण साखळीतील चारही धरणांमध्ये एकूण नऊ पूर्णांक आठ टीएमसी म्हणजेच एकतीस पूर्णांक पंधरा टक्के पाणीसाठा जमा झालाय. गतवर्षी याच दिवशी साठा फक्त तीन पूर्णांक सत्तावन्न टीएमसी म्हणजे बारा पूर्णांक तेवीस टक्के इतका पाणीसाठा शिल्लक होता. खडकवासला धरणातील पाणीसाठा हा वाढलेला आहे. रोहन कदम आपले प्रतिनिधी पुण्यामधून जोडले गेलेले आहेत. तर रोहन, पुण्यामध्ये सध्या जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे धरणांची पातळी देखील वाढलेली आहे. खडकवासला धरणामधून देखील पाण्याचा विसर्ग हा सध्या सुरू करण्यात आलाय. तपशील.
अगदी बरोबर आहे. खरं तर काल दिवसभर आणि परवा दिवशी रात्रभर जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस खडकवासला धरण साखळी आणि पुणे शहरामध्ये पडलेला होता. त्यामुळे जवळपास एकाच दिवसामध्ये जवळपास दीड टीएमसी पाणीसाठा जो आहे तो खडकवासला धरण साखळीमध्ये म्हणजेच खडकवासला धरण, पानशेत धरण, वरसगाव आणि टेमघर या सगळ्या धरणामध्ये जे आहे ते मिळून दीड टीएमसीचा पाणीसाठा जो आहे तो वाढलेला पाहायला मिळतोय. खरं तर खडकवासला धरण साखळीमध्ये नऊ पॉईंट आठ टीएमसी पाणीसाठा आतापर्यंत जमा झालेला आहे. म्हणजे एकतीस बत्तीस टक्के जवळपास पाणी जे आहे ते शिल्लक राहिलेलं आहे. आणि आता मागच्या वर्षी तुलना केली तर मागच्या वर्षी केवळ बारा टक्के पाणी आजच्या या घडीला होतं. म्हणजे यंदा जवळपास या धरणामध्ये तिप्पट पाणी जे आहे ते पाहायला मिळत आहे. त्यामुळे पुणेकरांची पाण्याची चिंता जी आहे ती या निमित्ताने मिटल्याचं बोललं जात आहे. कारण का अजून देखील पावसाळा आहे, अजून पुढचा महिना देखील जायचा आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सध्याच्या घडीला देखील शहराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पडतोय, धरण साखळी क्षेत्रामध्ये पडतोय. त्यामुळे खडकवासला धरणातून जवळपास काल पंधरा ते वीस हजार क्युसेकने पाणी देखील नदीपात्रामध्ये सोडलंच होतं. त्यामुळे आता पावसाने जरी थांबले असला तरी इथून पुढच्या काळामध्ये जर पाऊस पडला तर मोठ्या प्रमाणामध्ये धरणातून विसर्ग जो आहे तो करावा लागू शकतो. कारण का धरण जितकं भरायचं तेवढं धरण सध्याच्या घडीला भरलेलं पाहायला मिळतंय.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.